नमस्कार मंडळी, गणेशोत्सव म्हटलं की कोकणात जाणारे जे काही चाकरमानी असतात ते मोठ्या संख्येने एकदम जात असतात. आणि कोकणात जात असताना बऱ्याचशा ग्रुप बुकिंगच्या पण गाड्या असतात. काही जण ट्रेनने जातात, काही जण फ्रीमध्ये पॉलिटिशियन पार्टीकडून सोडणाऱ्या गाड्यांमधून जातात. असं सर्व चाललेलं असतं. आमच्यासुद्धा ग्रुप बुकिंगच्या गाड्या असतात गावच्या, म्हणजे स्पेशल आपण 2 गाड्या करतो. तर त्या दोन्ही गाड्या मॅनेज करून मी ॲक्च्युली रोहितच्या गाडीतून निघालो गावाला. तर गावाला येताना मुंबई गोवा हायवे आम्ही स्किप मारण्यासाठी, कारण ट्रॅफिक खूप असतं. वडखळचा पॅच आहे, त्याच्यानंतर मानगाव, लोणेरे हे पॅच आहेत, हे सगळे आम्ही स्किप करण्यासाठी Mumbai Pune old express highway पकडला. त्याच्यातून तिथून आपण खोपोलीला गेलो, खोपोलीतून पाली, पालीमार्गे निजामपूर आणि निजामपूरवरून आपण मानगावला आलो. जर तुम्हाला लोणेरेचं पण ट्रॅफिक स्किप करायचं असेल तर निजामपूरवरून मानगावला न येता तुम्ही थेट जाऊ शकता महाडला. महाडला बाहेर पडल्यानंतर थेट तुम्ही मग पुढचा प्रवास करू शकता. तर आम्ही मानगावला बाहेर आलो, त्याच्यानंतर लोणेरेचं ट्रॅफिक भेटलंच. मग शॉर्टकट काय, तर लोणेरेवरून जो श्रीवर्धनला जो रोड जातो तिकडून जर तुम्ही गेलात ना तर आतून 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 तुम्ही सर्व कशेडी घाट वगैरे स्किप करून डायरेक्ट खेडला बाहेर पडू शकता. तर आम्ही तोच रोड पकडणार होतो, पण तेवढ्यात आम्हाला एक अजून शॉर्टकट मिळाला जो की बाहेर पडतो टोल फाट्याला. तो रस्ता पकडून आम्ही बाहेर आलो आणि लोणेरेचं जे काही ट्रॅफिक होतं ते स्किप केलं. आणि हा प्रवास आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितला आहेच. आता पुढचा प्रवास बघूया थेट आपल्या गावापर्यंतचा. अजून 5 मिनटं झालेत, आपण आलो आता पोलादपूरला. तर इथून पुढे कसं जायचं, बोगद्यान जायचं की
जाऊया आता बोगद्याने.
बोगद्यानेच जाऊया. बोगदा कधीतरी येतो आपण, काहीतरी चालू असतो, कधी कधी बंद असतो. तर चालू आहे तर जाऊया.
चालू आहे, चालू आहे.
नाही, गणपतीसाठी तर चालूच असणार.
हो.
मुंबईतून गावाला येताना मला वाटतं साधारण एक 10 ते 12 गाड्या अशा मला दिसल्या आहेत ज्या कुठे टायर पंक्चर झाला आहे, काय झालं आहे. आणि आमची गाडी पण टायर पंक्चर झाला. गाड्या लोक टायर वगैरे बघून काय काय नाही, फक्त गाड्या आणायच्या आणि द्यायच्या. चला मेंढरासारखं गावाला. जरा तरी काहीतरी मेंटेनन्सच्या नावाने नुसती बोंबाबोंब नेहमीच. सामान बघा किती आणलंय गाडीवरून, म्हणजे <laughs>
अविनाश,
नमस्कार. हा बघा इकडे हा जुना रस्ता,
हा जुना रस्ता आणि हा नवीन यांनी चालू केला ब्रिज.
ब्रिज चालू केला ना, तरीच कळत नाही आहे पटकन.
हो.
मला वाटतं हा मेन आहे.
हा, मला पण तेच वाटलं.
हा, ते ब्रिज आता चालू झालाय, तर ब्रिजवरून सरळ सरळ गेलात की मग बोगदा.
क्वालिटी नाही म्हणजे तात्पुरतच चालू केलं.
हा, तात्काळ सेवा.
पण चांगलं आहे, म्हणजे एक आयडिया तर आली. कन्फ्युजन होत होतं अगोदर.
हो, कुठं जायचं कुठं जायचं, तर आता कसं ॲटलिस्ट ब्रिज चालू केला.
आता डायरेक्ट आहे, म्हणजे जुना रस्ता समजणार नाही की जुना रस्ता कुठून जायचा आहे ते.
हो,
उलट झाला आता.
चला बाबा, नवीन बोगदा पण चालू झालेला दिसतोय. म्हणजे हा पण मला वाटतं तात्पुरताच असेल, पण नवीन बोगदा म्हणजे पहिला राईट साईडवाला चालू होता फक्त, आता लेफ्ट साईडवाला, म्हणजे आता येणारे त्या बोगद्यातून येत आहेत, जाणारे या बोगद्यातून जात आहेत.
तात्पुरता.
चला चांगलं आहे. चला आलेला नवीन बोगद्यातून, त्याच्यामध्ये अर्धा मुर्दा झाला आहे, म्हणजे अर्धा पण नाही, मला वाटतं भरपूर काम बाकी आहे. पण मला वाटतं खास केलेलं आहे चालू असं पुश करण्यासाठी.
नाही, तो उगाचचा पण रिस्की आहे रे हे सगळं.
हो मग
कशाला काय गरज आहे? एक लेन वरनं जायची ठेवा ना आणि एक लेन जायला ठेवा, एवढंच आहे सगळं. नाही, खरं जेन्युअनली मी बघितलं बोगदा ना, मला जेन्युअनली नाही आवडलं की चालू केलं असं.
कारण खूप हो, कारण हो
बोगदा चांगला आहे, चांगला काम चांगलं झालं, पण खूप अपूर्ण काम आहे. आणि अपूर्ण आहे तर बोगदा अपूर्ण असलेला चालू करणं तुम्हाला पण समजू शकतो, कारण काही काही ठिकाणी थोडं थोडं पाणी येताना पण दिसतं.
तो रिस्कीच, कधी पण रिस्कीच असो. इकडे लेफ्ट साईडला कशेडी घाट, तो आपण पूर्ण आता स्किप करून बोगद्यातून आलेलो आहे. आता लगेचच खेडला पोहोचणार आपण. खेड रेल्वे स्टेशनला आपण पोहोचलेलो आहे आणि इकडे जरा जोरदार काम सुरू आहे. इकडे क्रेन वगैरे मोठ्या मोठ्या आहेत. तर आता मुंबई गोवा हायवे मला वाटतं खेडजवळ तरी लवकरात लवकर होणार आहे. सध्या खड्डे आहेत, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, पण लवकरात लवकर होईल. इथे खाली गेलात की खेड रेल्वे स्टेशन.
गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या. ह्या बघा परत निघाल्या गाड्या, कालच्या गाड्या असतील या. गौरी गणपती स्पेशल.
हे सोडून निघालेत परत.
हो परत निघाले, तुलसनीवरून आले.
कधी पण होते.
तर आता खेड सोडल्यानंतर भोस्ते घाटाच्या एका डेंजर अशा टर्निंगवरती आपण आहोत. म्हणजे चढण चढताना काही प्रॉब्लेम नाही, पण मुंबईकडे जाताना ही जी उतरण आहे ना ती खतरनाक आहे.
बघ कोणतरी गेले.
हो, आणि पावसाने पण जोरदार हजेरी लावले.
आपलं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. तर ॲक्च्युली मध्ये मध्ये पाऊस पडतोय आणि गावाकडे पाऊस आहे बऱ्यापैकी, जोरदारच आला. सकाळचे 10 वाजलेत. आपण आता परशुराम घाटामध्ये आहोत. समोर इकडून आहे ना आतमध्ये रोड गेला परशुराम मंदिराकडे. आणि परशुराम घाटाचं काम बऱ्यापैकी म्हणजे झालं आहे, फक्त एक दोन ठिकाणी कसं झालं आहे ते खालच्या बाजूने जी संरक्षण भिंत बांधलेली तर ती जरा पावसाळ्यामध्ये तिचं थोडंसं नुकसान झालं आहे, बाकी व्यवस्थित आहे परशुराम घाट. इकडे बघा सवतकडा वॉटरफॉल मस्त वाहतोय. नाक्याला आलोय आणि इथे असं झालंय की लाल परी, लाल परी आणि पांढरी परी अशा सर्व गाड्या आहेत. I think काही इथे चेकिंग वगैरे आहे की काय माहीत नाही. सगळ्या गाड्या तर बऱ्याच थांबल्यात, ट्रॅफिक झालं आहे.
हेल्थ पक्ष
चिपळूण मगाशी सोडलं आहे आणि चिपळूण सोडल्यानंतर इकडे आहेत ना इथले गावाकडचे सगळी माणसं काकड्या, चिबूड, कारली वगैरे घेऊन आहेत.
किती देताय बोला? चिबूड बघा, 2-4-5 दिवस राहील, चांगला चिबूड आहे.
सांगतात 150.
कसं देत आहे
2 दिवसात 150.
काय हो?
नाही नाही, 2-3 दिवस राहणार तो.
लयच महाग सांगतात ते.
चला काकडी घेतले रोहित, मस्त आहेत काकड्या.
चांगलं आहेत ना?
हो चांगल्या काकड्या, मी खाऊन बघितली तर ॲक्च्युली गावठी आहेत, म्हणजे गावाला क्या.
झोप पण माझी चांगली आली काकडी तरी.
रोहितने एक छोटासा एक घेतले झोप पटकन.
झोप घेतली हा, दुसरा काय नाही.
हां झोप घेतली. हा थोडा वेळ कसा बराच वेळ झाला ना, आणि ट्रॅफिक बिफिकमध्ये नसलं तरी आम्ही जरा फिरून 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 आलो तर जरासा पाहिजे होता आराम.
नाही अरे काय झोप पण नाही ना, काल झोपलो पण नाही.
हां त्यामुळे आता चिबूड घेतला आहे.
कर लवकर चिबूड.
चिबूड 150 रुपये वगैरे सांगतात, तर थोडंफार काय करायचं तर करा, अदरवाईज नाही केलं तरी चालेल.
भाव करायचा
तो चांगला आहे, म्हणजे साधारण आहे 3-1 किलो आहे, 3-3.5 किलो भरेल, मोठा चिबूड आहे. हां तुला
आहे आपल्याला घेतलास की नाही?
हा काय आम्ही ना
घेतला आहे.
घेतलास ना?
घेतलाय.
हां, आणि काकड्या साधारण 100ला 5 वगैरे देतात.
तर या काकडी खायला या. झाली झोप?
वडे बनवायला, वडे बनवायला.
मला तीनच द्यायला ना माझ्या.
चला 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 चला, गणपती बाप्पा मोरया.
चला मोरया.
चला.
चला, सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आपलं सावर्ड्यामध्ये आगमन झालेलं आहे. मार्केट मस्त सजलं आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. चाकरमानी पण आले सगळे, रोषणाई आहे सगळीकडे बघाल तिकडे.
चाकरवानी 12-15 तास ट्रॅव्हल करून आले.
बोटची घेऊन आताच येत आहे.
हां, 12-15 तास तर आपण केलं आहे, बाकीचे मला वाटतं 20-20 तास पण करत येतील, 20-20 25-25 तास.
हा, तुझा स्वतःचा पण तर किती झालाय?
हो, अजून बसले नाही आता,
आम्ही 3 वाजता घरातून निघालो आहे,
हा,
पाऊस आहे ना.
रात्रीचे 3 वाजले, 12 तास झाले.
आता 11 वाजले. हा,
त्याच्यानंतर आता 3, 12 9 21 आणि 2, माझे 23 तास झाले अजूनपर्यंत. म्हणजे आता 11 वाजता 23 तास बरोबर झालेत घरातून निघालो त्याला. आता बघूया घरात त्याला अजून 2 तास तरी पकडा, म्हणजे साधारण 25 तासाचा प्रवास माझाच होणार आहे. आम्हीच काउंटिंगच नाही केला.
आता तुम्ही काय कशा
आरवलीला पोहोचलेलं आहे, 11 वाजून 15 मिनटं झालेत. तर आरवली मार्केट वगैरे सगळं खाली राहिलं, वरूनच आपण गेलो.
डायरेक्ट बघ,
इकडे लेफ्ट मारलं तर आपण जाऊ शकतो कुचांबे वगैरे करून आपल्या गावी पण निवळीत जाऊ शकतो. पण आता वरचा ब्रिज ना कसं डायरेक्टली कळत पण नाही मार्केट कुठे गेलं काय गेलं.
समजलं पण नाही आरवली आलं आणि गेलं.
ब्रिज चालू झाल्यावर असंच होतं, खेडला पण असंच होतं ना, वरना का कधी जातो कळतच नाही.
हा, एक लेन चालू झाली आहे फक्त, पण ठीक आहे, तेवढं तर तेवढं.
हो हो,
म्हणजे संगमेश्वर पर्यंत आपल्याला काही टेन्शन नाही.
हां, मानगावपासून संगमेश्वर
ती बोलते तुम्ही
नाही, ऍक्च्युली आज ते तर गर्दी होती म्हणून, नाही तर मग येऊ शकतो आपण.
उगाच पिठा भाकरा
आरामात.
हा, गर्दी नसेल ना
तुमच्याकडे
हो,
तर स्लो स्लो 30-40च्या स्पीडने जरी आलो ना तरी वर्थ
हां,
किती बडबडते.
आहे एवढं फिरत फिरत येण्यापेक्षा.
कितीतरी वाटलं असतं
हो. चला, तुरळला आलेला आहे संदेश भाऊ, कुठं दिसत नाही आहे.
करून घ्यायला माणसं
चला पुढे जाऊया.
हे बघा, हे बघा, सगळ्या गाड्या रिटर्न निघाल्या.
रिटर्न परत संध्याकाळी फेरी मारायला, कारण आजचा दिवस पण खूप इम्पॉर्टंट आहे. संध्याकाळी सगळेजण निघतील बरेचसे. अवनीची बडबड ऐकताय काय?
गाव आलं, गाव आलं. ते बघ तिथे, तिथे ते बघ.
गाव आलं तसं एनर्जी आली.
हाय कर, हाय कर. मस्ती चालू, खेळते खेळ.
सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलो आहे शास्त्री पुलावर संगमेश्वरला. ट्राफिकची म्हणजे लाईन केवढी आहे गाड्यांची बघा, 1 किलोमीटर तरी लाईन आहे शास्त्री पुलापासून.
हा, कारण आता अजून संगमेश्वर स्टेशनच्या इथेच आहे आपण.
हो, 12 वाजायला आता 5 मिनटं बाकी आहेत. आपण आलोय आता शास्त्री पुलावर. तर खाली संगमेश्वरला काही काम नाही ना?
वाव.
चला इथून लेफ्ट मारूया आणि थेट जाऊया. पहिलं काय, हो शास्त्री पूल जाम आहे सांगितलं, छोटा रस्ता आहे ना.
शास्त्री पुलावर पण जाम होतं सांगितलं की नाही. एकच ब्रिज चालू आहे ना फायनली
हो, तर हा लेफ्ट गेला आपल्या निवळी गावाला, शृंगारपूर, नायरी, फणसवणे, कर्णेश्वर मंदिर, कातोडी, कारभाटले, सगळी गावं या
गेल्या वेळेला आम्ही आलो इथे होतो ना, ह्याच्यात होता या पावसात.
सगळे.
पट्ट्याला आली.
आणि नेटवर्कचं काम इथेच करून घ्या.
चला. हो, गणपती बाप्पा मोरया. चला चल, घरी नाही येत आहेस ना, जा आराम कर.
चला नाही जातो आता, झोप आले. परत मकर बिकर पण करायचं.
चला बाय बाय, येतो नंतर,
बाय कर, बाय कर,
चल बाय ओली,
बाय. काकाला बाय काय
बाय कर काकाला बाय.
बाय.
फ्लँकीज दे, येते बोल.
आमच्याकडे ये.
पा ए पा दे.
फ्लँकीज दे.
हां <laughs> चल, हां जा सावकाश.
बाय. चल बाय. हा चल.
हो हो. कोण आहे म्हणे?
कोकोई
कोकोला घेतला? अरे वा वा, <laughs> घरी आलेल्या अवनीने घेतलंय कोकोला ना, पकडली.
आणि पेटोली
वा वा वा.
अशात काको
काय बोलते कोको?
आणि टाकते
झाकून जा ठेव, नाही तर जाईल ती बाहेर.
जा टाकून देव,
मला ही तर मुगूस.
जा टाकून देव, जा.
टाकले.
चला मंडळी, फायनली घरी पोचलेलो आहे. मोठा प्रवास. काल दुपारी आपण 3 वाजता निघालो, ते आत्ता दुपारी 1 वाजता गावाला पोचतोय. साधारण 22 तासाचा प्रवास करत आपण फायनली पोचलो आहे. नशीब चांगलं होतं म्हणून तो 22 तासाचा प्रवास झाला आहे. आपण या एवढ्या प्रवासात एवढं कळालं, सामान्य माणसाला आयुष्यात किंमत नाही आहे. आणि तुम्ही किती प्रामाणिक राहिलात ना तरी लोकं तुम्हाला जुमानत नाहीत. ॲक्च्युली कालचा जो सीन झाला आमच्यासोबत तो खूप खतरनाक होता. म्हणजे आमच्यासोबत म्हणजे जे ग्रुप बुकिंग करून गावच्या गाड्या करतात त्यांच्यासोबत भरपूर खतरनाक सीन झाले. आणि चेकनाक्याला कसं झालं, ग्रुप बुकिंगवाले पण गेलेले आणि बाकी पॉलिटिशियन पार्टीच्या पण बऱ्याचशा गाड्या असतात. तर तिकडे अशी मनमानी चाललेली, पॉलिटिशियन पार्टीचे जी माणसं आहेत, आता नावं नाही घेत मी कारण आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही, आवडत नाही आपल्याला, किंवा कोणाच्या नावाला असा धब्बा नाही लावायचा मला. पण ते पॉलिटिशियन पार्टीच्या पण गाड्या असतात, आपली मार्केटिंग करत असतात. ठीक आहे, लोकांवर काय मेहरबानी करत नाही, स्वतःची मार्केटिंग असते म्हणून त्या फ्रीवाल्या गाड्या काढत असतात. तर तिकडे असं झालं की त्या पॉलिटिशियन पार्टीच्याच गाड्या जात आहेत, म्हणजे बाहेर काढत होते आणि जे ग्रुप मेंबर होते तर ग्रुप मेंबरला तसंच ठेवलं आहे. आणि इथे जर विचारात घेतलं तर ग्रुप मेंबरच्या म्हणजे ज्या गावच्या गाड्या group booking असते ती जून महिन्यामध्ये पेमेंट घेतलं जातं आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने त्याचा इंटरेस्ट खाल्ला जातो MSRTCच्या अकाउंटला, कुठे पण असेल तो पैसा जमा. त्याच्यानंतर पहिला प्रेफरन्स हा त्या पैसे ॲडव्हान्समध्ये देणाऱ्याला दिला पाहिजे, तो न देता तिथे रुबाब दाखवला जातो पैशाचा आणि जो काय माज असतो ना ताकदीचा किंवा तुमच्या बोलू शकतो युतीचा, तर सगळा ताकद दाखवली जाते आणि मग भयंकर प्रकार करतात. काल पण भांडणं वगैरे जोरात झाली, त्याच्यानंतर वादावादी झाल्या, पण त्याच्यानंतर एवढं कळालं सर्व जी काय मिळून मिसळून सगळी ह्या गोष्ट चाललेल्या असतात, त्याच्यामध्ये सामान्य माणसाला कोणी विचारत नाही. मग तेच झालं, शेवटी गाड्या पहिल्या त्यांनाच गेल्या, त्यांच्याच बाहेर पडल्या. त्याच्यानंतर मग उरले सुरलेल्या गाड्या एक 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 द्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये कसा तरी आमचा एक गाडीचा नंबर लागला 11च्या दरम्याने. मग ती गाडी मालाडला 12च्या दरम्याने आली आणि त्याच्यानंतर त्या गाडीतून माणसांना पाठवलं, जी की त्या दोन्ही गाड्या आपल्या 3 वाजताच्या होत्या. 3 वाजता म्हणजे आम्ही मालाडला साधारण सगळ्यांना 4-5चा टायमिंग दिला होता. सर्व माणसं आलेली, तात्काळात उभी होती 12 वाजेपर्यंत. ठीक आहे चला, 12 वाजेबाई एक गाडी गेली. त्याच्यानंतर बाकीची जी माणसं होती त्या गाडीसाठी वेटिंग सुरू होता. गंगा तिकडे होता आणि इकडे मी माणसांना मॅनेज करत होतो. कसं असतं, गाडी उशीर झाली की माणसांचे पण कॉल असतात, सर्व काय असतं, ते सगळ्यांना मॅनेज करायचं असतं. ते करत होतो मी मालाडला. हां, गंग्याला मग सपोर्टला तिकडे पम्या पण गेला. त्याच्यानंतर तिकडे काही गाडी मिळेना, म्हणजे मग त्या डेपो मास्टर असतात त्यांचं काय वेगळंच गणित असतं, मग ते सगळं चाललेलं. असं करता करता एक गाडी आपल्याला साधारण 1च्या दरम्यान मिळाली. पण त्या गाडीचे ते काय ड्रायव्हर कंडक्टर होते, तर ते ऑब्वियसली गाड्या येतात, बीड असते, परभणी, त्याच्यानंतर सांगोला, सांगली, सातारा तिकडून ते गाडी घेऊन येतात. तर ते ड्रायव्हर कंडक्टर बोलतात की आत्ता आम्ही 1 वाजता गाडी काढू शकत नाही, आम्हाला झोपायचं आहे, गाडी सकाळी काढणार. आता प्रश्न उभा होता की जी माणसं आलेली आहेत मालाडला किंवा ज्या ज्या ठिकाणी, त्यांना काय सांगायचं, कारण गावची माणसं आहेत आपली. आत्ता तिथे गंग्यानी पम्याची परत थोडीशी कसरत सुरू झाली. त्यानंतर त्यांनी दुसरी गाडी अरेंज केली. त्या दुसरी गाडी अरेंज केल्यानंतर साधारण 2, 1:45 वगैरे झालेले. त्याच्यानंतर ती गाडी निघाली. ड्रायव्हर जेव्हा कंडक्टर निघाले तेव्हा ती गाडी ब्रेकडाऊन, म्हणजे काहीतरी इश्यू होता. तर परत डेपो मास्टरकडे गेल्यानंतर त्यांचं असं आन्सर आलं की ही गाडी जी जशा कंडिशनमध्ये आहे तशीच तुम्हाला न्यावी लागेल आणि त्या कंडिशनमध्ये तुम्हाला पुढे कुठल्या तरी डेपोमध्ये जाऊन ती बघावी लागेल आणि मग ती पुढे न्यावी लागेल. आता ह्याच्यावरून पण परत वादावादी, ही गाडी का न्यायची. तर असं करत करत या ह्याच्यामध्ये लकीली मग सगळ्यांना मी मॅनेज केलं होतं. तेवढ्यात मग रोहितचा फोन आलेला की रोहित निघणार होता. रोहितला कॉन्टॅक्ट झालं तर रोहित बोलला की मी चाललो आहे, त्याच्या आजीला घेऊन तो गावी येणार होता. तर मग मी सगळ्यांना गाडीची अरेंजमेंट करून दिली. दुसरी गाडी साधारण 3 वाजेपर्यंत आपल्याला मिळाली आणि त्याच्यानंतर मग मी निघालो फक्त, कारण रोहितला मी बोलावलेलं, रोहित पुढे गेलेला अंधेरीला, तर अंधेरीवरून तो बिचारा घ्यायला आला. त्याच्यानंतर मी, मयुरी आणि अवनी आणि आजी आणि रोहित असे आम्ही सर्वजण 4 व्हीलरमधून निघालो. त्याच्यानंतर तिथे सर्वजण आलेच होते, भाऊ वगैरे होते, तर मग त्यांच्याकडे मग सगळं देऊन मी पुढे निघालो. ती गाडी साधारण 4 वाजता वगैरे मालाडला आली आणि त्याच्यानंतर आत्ताच असा सीन आहे, आता दुपारचं 1 वाजला आहे की जी पहिली गाडी आहे ती सध्या आहे आत्ता 1 वाजता साधारण मानगावच्या पाठी आहे थोडीफार. आणि जी दुसरी गाडी आहे ती दुसऱ्या गाडीचं सीन असं झालं, एकतर 4 वाजता गाडी मिळाली आपल्याला, पनवेलला 5, 5:30, 5:30च्या दरम्यान पोहोचली होती, तर टायर पंक्चर झाला. आता MSRTCचे ह्या ज्या आहेत ना, मला माहिती नाही नियोजन ठीक आहे लोकांसाठी तुम्ही करताय, पण मेंटेनन्स ही गोष्ट आहे की नाही. तर तो टायर पंक्चर झाला, त्याच्यामध्ये बिचारा परत धावपळ सगळी गंगेची करायला लागली, गंगा पळत होता इकडे तिकडे. त्यानंतर 8 वाजेपर्यंत तो पंक्चर निघाला, त्याच्यानंतर ती गाडी पुढे निघाली. तर ती गाडी आत्ता सध्या दुपारी 1 वाजता आहे, पकडा ना तुम्ही, वडखलच्या थोडीशी पुढे आहे. या दोन्ही गाड्या जेव्हा आपल्या निवळी गावात येतील तेव्हा होणार आहे, संध्याकाळी वाजतील साधारण 7, 8, 9 पण वाजतील, कारण आत्ता मानगाव आणि लोणेरे फुल जाम आहे. त्याच्यानंतर आपला शास्त्री पूल पण फुल जाम आहे. तर ह्याच्यातून सगळा मार्ग काढत काढत सगळे चाकरमानी येतील. लकीली मला गाडी मिळाली म्हणून मी पुढे आलो, बाकीचे आता हळूहळू येत आहेत. पण या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात मंडळी. पैशाचा माज आहे ना प्रत्येक ठिकाणी दाखवणं बंद करा, कारण होतं काय, पैसा तुम्हाला आयुष्यभर टिकणार नाही एवढं नक्की. पण एवढं समजलं सगळं काही चाललंय ते हुकुमशाही चाललेली आहे. त्यामुळं असो, फुकटचे जे आले त्यांना चांगलंच आहे, पण ज्या फुकटच्या गाड्या आहेत त्या त्या गाड्या काढताना जरा पॉलिटिशियन ज्या त्या पार्ट्या आहेत त्या सर्वांनी थोडीशी काळजी घ्या, थोडीशी दया दाखवा, थोडी माणुसकी दाखवा. आता आम्ही तर असा डिसिजन घेतला आहे, आता पुढच्या वर्षीपासून आम्ही ह्या गाड्या बंद करतो आहे, कारण ह्या गाड्या म्हणजे आम्ही प्रॉफिटसाठी करत नाही, ह्याच्यातून मोठा काय नफा वगैरे काय होत नाही. ह्या गाड्या फक्त गाववाल्यांसाठी खास, कारण यावेळेस तिकीटचे खूप वांदे होतात, त्यामुळं साधारण आपण 2 गाड्या मुंबईतून येताना आणि 2 गाड्या म्हणजे गौरी गणपती होते त्या दुसऱ्या दिवशी इथून रिटर्न मुंबईला, असे आपण मॅनेज करतो. तर ह्यावर्षी असा डिसिजन झालेला आहे. आता हे पुढच्या वर्षीपासून आपल्याला काही झेपणार नाही, कारण मोठ्या लोकांना आपण काही नडू शकत नाही, एवढी गोष्ट समजलेली आहे. त्यामुळं मंडळी कसं आहे माहिती आहे का, सामान्य माणसाला माघार घेतल्याशिवाय पर्याय पण राहत नाही. असो, जाऊ द्या, ह्यावर्षी बोलून काही जास्त फायदा नाही किंवा फायदा होणार पण नाही आहे. तर आता घरी आलेलो आहे. हा मोठा प्रवास होता. प्रवासाबद्दल जे जे काय दाखवता आलं ते दाखवलं, कारण मूड राहिलाच नव्हता व्हिडिओ करायचा, त्यामुळे जे जे काय दाखवता आलं ते दाखवलं आहे. तर चला गावाला आलो आहे, संध्याकाळी गाड्या येतील त्याचा अपडेट नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी देईनच, पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.